कुर्ता पारीस पर्यंत नाचलं. ला ला ला. माझ्याला आहे, पण ते उपट्या टाकायला आलता आमच्या. आम्ही गाईज, स्वागत आहे तुमचा Sanku Mhatre या मराठी YouTube चॅनलवर. आज बालाची हळद आहे आणि उद्या लग्न आहे, तर मी आज लेट संध्याकाळी ब्लॉग करतोय. कंटिन्यू बघत राहा, स्किप करू नका. उद्या पण मी हा ब्लॉग कंटिन्यू करेन. तेच आम्ही आलोय जवळ आणि तेजस पण आहे आता माझ्यासोबत. आता बघूया कोण कोण भेटतंय आणि फुल नाचू, मजा करू, एन्जॉय करू हळद. काय बोलता ब्रो? एक नंबर. बघा आपले मित्र परिवार भेटायला लागले आता. तर काहीच मेन करवला भेटला आम्हाला सँडी पॉटकार ब्रँडेड. जय श्रीराम. आणि आता हे बघा करवली बघा ही बँजोवाले आहेत तुम्ही, बँजोवाले. हा तुमच्या बँजोच्या ग्रुपचं नाव काय? 1RK banjo. यो यो. बाल्याने फुगवाल्याने पण बोलवलं. कुर्ता पारीस पर्यंत नाचलं नाही. विराज बघू, विराज, विराज बघू, ये बघू. जेवायला पंगत बसले बघा पोरा आपली. जेवा जेवा मस्तपैकी खा. अरे काय जेव उपास होता,
जेवलोच नाही, उपास नाही, दारू कमी पडली.
याला उपाशी ठेवा, ह्यो भारी नाचतोय. तुझा उपास आहे का? जर तुम्हाला हल्दीला पाणी वाढायला कोण पाहिजे असेल तर आमचा विराज आहे.
वर्माय दमली वाटतं, काम केलं काय? खूप खूप काम केलं वाटतं, दमले आमच्या वर्माय.
हा? मग दमन नाही.
हा.
मग काय, तू पोरे असून काय फायदा नाही माझा.
मी let आलो ना, कामात होतो जरासं म्हणून लेट आलो.
हा, म्हणून लेट आला काय?
हा, नवऱ्याला तुम्ही उपाशी ठेवला हो?
नवऱ्याला नाही रे, उपाशी नाही. तुला जेवायला दिला, जेवायला दिला.
नाही ठेवला? दिलाय का?
मग भूक लागली म्हणजे तुम्ही नाताला घेता ना त्याला वरून वरून, म्हणून.
नाही, मगाशी बिचारा बोलतो भूक लागली भूक लागली. मी नाही, मी तिथं एकटाच नाचत होतो साईडला. ही पोरा
असं आहे का?
इकडं मामा आहेत आणि आता नवरा, हा इकडं आत्या आहेत, नवऱ्याच्या आत्या. नवऱ्याच्या आत्या काय बोलाल, कसा वाटला तुम्हाला हल्दीचा समारंभ?
आते बोल. आम्हाला छान वाटला, मजा आली.
मजा आली? Full enjoy. नवऱ्याला ठेवलाय उपाशी, लय काटालाय बिचारा. काय बोलणार आहेस, कसं वाटलं तुला हालत आमची तुझी?
काय नाही, मस्त वाटली. माझी ना मस्त वाटली.
पोराई दैना केली तर
ऍक्च्युली मी आता जेवलो नाही, त्याच्यामुळे मला थोडा अशक्तपणा आलेला आहे.
बायकोचा उपास आधीपासूनच करतोय,
उपास उपास काय नाही, दुपारी जेवलो मस्त आहे की.
गुरुवारी पण चिकन खातो.
दुपारी डंब जेवलाय बोलता.
गुरुवारी पण चिकन खातो तो उपवास ठेवेल का?
हा,
हा
गुरुवारी पण चिकन खाणार माणूस तो.
नाही, काय पण काय बोलतोय, 100%.
खातो खातो 100%. आमच्या बघितलं भाई चायनीज बरोबर आहे.
आणि कसं वाटलं इथे जरा दैना केली पोरांनी नाचून नाचून?
मस्त वाटलं.
आणि तुला पण मस्त की खांद्यावर घेऊन गोल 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 फिरवला.
मस्त वाटलं भाई, टी शर्ट बिशर्ट भरली.
हा, आमची पोरा लय एस्थेटिक आहेत.
नवऱ्याचा डायलॉग बघ, एस्टेटिक आहे. आणि इकडं करवलाय, मेन करवला, मेन करवला.
त्याच्याकडे टी शर्टच नव्हता.
याच्याकडे टी शर्ट नव्हता, नवऱ्याने दिले वाटतं. नवऱ्याचा टी शर्ट घालून आलाय चिकना म्हणून. हा शर्ट याला उचलते यार, नीट ने हो.
नवऱ्याच्या हल्दीचे दिवस.
जाओ पोटबा जाओ, उद्या भेटू.
फोटो नाही काढत नाही. काय बघतोय?
गाईज दुपारी मी बाहेर गेलतो म्हणून मी आलो नाही. तर काय काय टेक घेतलेत पोरांनी ते टाकतो. आणि आता आम्ही आलोय आणि मीना काकी लावलाय गाडीतून. लय टाइमपास, कोट बीट घालून आले.
नाही जेवला.
बंटी भाई पण आलाय आज. आता बघू जाऊया नवऱ्याजवळ. जेवाची पंगत पण झाले, लय लेट झालोय, लय शिवा देणार आहेत. चला.
काहीच एंट्री बघा. हे कुठं उरी मारायला गेलता काय माहिती. आणि इथे आमचे भाऊ बंद बसलेत. यांनी काय घेतलंय माहिती नाही, जवरा घेतला जवरा टाकतो. काय तुम्ही उपाशी राहिलेत वाटतं?
हो ना, जेवायलाच नाही, मटन नाही ना. काय करायचं?
मटन नाही का?
व्हेज खायला मन नाही व्हेजचा.
एक दिवस खायचा व्हेज.
नाही नाही, कोंबड्याच लागतात आपल्याला.
तुम्ही कोट नाही घातला?
नाही नाही, कोट घरी ठेवलाय.
का पूजेला?
उदारीवर आहे ना, उदारीवर कपडे उदारीचे आहेत.
याला काय खोटा बोलते रे, शेठ लोक ही कोटची.
कोटची नाही, कोटची येते.
आणि इकडे बघा अख्खी गँग बसले. इथं पण आहे. हे कालपासून सोबत आहेत. इथं कॅमेरामॅन आले का बिझी आहेत बघा नुसतं. छत्री नीट पकड, नाही तर पैसे कापू.
चालेल, ठीक आहे.
बँडवाल्याचे पैसे तर भेटले ना काल.
आम्ही सगळं ऑलराऊंडर करतो. या काय घातलं तुम्ही?
ते पट्टा आणले मस्त एकदम टाईट वाला.
बॅकबोनचा पट्टा आहे काय?
मॅचीना गेलो तुम्ही, आम्हाला नाही नेला ना. तुम्ही कलाकार, आम्ही नाही ना.
तुम्ही इथं होतो ना. आणि इकडं बघा आमच्या नवऱ्याचा लुक. बाजीराव आहे का? बाजीराव मस्त नाही झाले. बाल्या चान्स मारतोय बाल्या इथंच. ला ला ला. आणि आमचा बाजीराव आता चाललाय दुसरा लुक मारायला. बाजीराव आणि मस्तानी. बाल्या लवकर ये.
ओके.
एंट्री बघा यांची. सो गाईज आम्हाला लोणचं नाही खायला लागला, आम्ही आजारी होतो. आंबट चिंबट बंद. आणि आता चवळी आहे मस्त लावली ओवळी.
तुम्ही बघू शकता काय काय आहे. ए भाई, वरण भात लोणचं.
हे याच्यात काय पाणी आहे पाहिजे का तुला?
God, dash बाटली व्हेरी नाईस.
एकच आहे पण तुला का मला भांडणं होतील बघ.
अर्धा अर्धा घेऊ.
चल जाऊ दे, चल बारका व्हायचं माझं म्हणून. चला आता जेवतो आम्ही.
तो आता काय आम्ही चाललो जेवायला, बघू शकता.
गाईज हे बघा ट्रिपल सीट कुठं तरी चाललेत. काय रे कुठं चाललो?
आम्ही
या पिशवीत काय हा? रेड बुल आहे काय?
घेऊन चाललोय. नवऱ्याची बॅटरी डाऊन झाली.
मला वाटला दुसरा काय घेऊन चाललेत का गपचूप मध्ये. अरे या काय आवाज असला? गाईज आणि म्हशी आणि बायला. आणि इकडं नवऱ्याचा पप्पा आहेत. काय बोलता? फुल खुश?
हा, खुश.
नवरा गेला आता कपडे चेंज करायला, येईल का नाही लवकर?
मग ते बघा आता किती किती वाजता येतोय तर.
येऊ द्या आरामात. काय आता थोडासा बसा.
हा,
जेवलं का?
हो, जेवलो जेवण जेवण झालं आमचं.
आणि इकडं सगळ्या वरमाय बसल्यात. ही आमची मेन वरमाय मम्मी, या काकी नवऱ्याचे, आणि इकडे पण आहेत.
सगळ्या काकी आहेत आणि सिस्टर आहे.
हाय.
तर कसं वाटतं तुम्हाला आज लग्नात? काय काय केला तुम्ही? मी तर लेट आलो, तुम्ही सांगा.
खूपच एन्जॉय केला आम्ही.
जाम एन्जॉय केला.
हो मग.
आणि आता पुढचे प्रतिक्रिया काय असतील तुमच्या?
पुढच्या काय त्यांना फ्युचर साठी ऑल the best करणार अजून.
आणि सगळे एकदम मस्त मस्त दिसत आहेत.
Thank you.
<laughs> काय बोला अजून? जेवल्या का सगळ्या तुम्ही पोटभर?
मग जेवलो ना बाबा, जेवलो.
जेवण पण मस्त झालंय.
हा, काय काय खाल्ला
जेवण मस्त झालंय.
अरे चवलीची
चवली.
बघा आमच्या इकडे काका बोला काय काय खाल्ला तुम्ही?
भाजी, वाटाण्याची.
<laughs> खाल्लाय खाल्लाय, मजबूत खाल्लाय, दिसतंय खुश आहेत सगळ्या. <laughs> चल बोल.
कालची पण आम्ही भरपूर मज्जा केली.
हा, काल हल्दीला तर सगळ्यांनी म्हणजे नाचून तुम्ही पण नाचत होते. आम्ही तिकडे धिंगाणा घातलेला. हा होतो आम्ही ते पोरांनी कुर्ते विर्ते पाडले साहेब, धिंगाणा घातलेला. तुम्ही तिकडे लेडीज होता ना, आम्ही कसे आलो नाही मध्ये.
त्यांच्या पाठीमागे टाकले.
हो
नवरीचे नवऱ्याचे मामा नवऱ्याचे मामा.
हा, तर नवऱ्याचे मामा पण आहेत, सगळे बिझी आहेत, मामा पण बिझी आहेत. मामाही तर मला मामाही ओळखला ना, एकदा जत्रेला आलतो, कसला पळालेलो मामा मी जत्रेला, माग पोलीस आलता आमच्या.
हो.
बाबा डेंजर असतो मामांची जत्रा. <laughs>
जत्रेला गेल तर जत्रेला
मजा किती.
पोलीस माग माझ्याला आहे, पण ते उपट्या टाकायला आलता आमच्या, आम्ही पळालो. बाबा बोललो परत नको, जत्रा नाही का. जत्रा आठवली, मामाला बघितलं जत्राच आठवलं.
हे मध्ये दोघं गेला पोलिसाला पाठीमाग.
<laughs> आता जत्रा कधी आपली?
कशाबद्दल? आता जत्रा एप्रिल एप्रिल.
Thank you.
हा.
बघूया अजून काय काय भेटते पुढे. वरातीला पण नाचाच आहेत.
हो, अजून वरात पण आहे बाकी.
हा नाचा तुम्ही पण भरपूर आमच्या सोबत.
वरातीत फुल नाचायचंय.
चालेल.
बाकी आहे रिसेप्शन.
हो रिसेप्शन आता येतील चेंज करून, मग फोटो बिटो काढायचे आहेत ना.
हो.
तर चला बाय बाय, भेटूया आम्ही आहे. <laughs> Welcome welcome. आला ब्लॉगर आला, तिकडे गेलता कुठं माग काय माहिती, आता आलाय.
पप्पाचा घ्या. तो माझा भाऊ लागतो.
काय आपण ब्लॉगर आहे, तुझं नाव काय चॅनलचा?
रचित.
तर याच्या चॅनलला जाऊन सबस्क्राईब करा. हा पण ब्लॉग बनवतो, पण आज लग्नात लाजतोय तो. का पोरी दिसतात म्हणून ना?
नाही रे.
हा पोरीन मुलं लाजतंय हो बघा, खरं सांग.
नाही, मला लाज नाही वाटत, मी एकदम चांगला आहे, मी लाजत नाही.
मग चांगला तर आहेस तू, मग लाजते कशाला?
आई काय जरा करायचं लाज वाटते, बघून हसतात यार आता ते लोक, काय करा पोरी.
लाज कसली? लाजाचा नाही. कोण हसतंय? मी कुठं हसलो तुला? कोण ना पोरी बघा, बघितला ना, बघा मी बोललो का नाही पोरींच्या मुलं लाजतंय? पोरी बघतच नाही.
अरे यार आता लाजायला लागतं, काय करायचं आता, काही आता लाजायचं.
नाही लाजाचा नाही, काढाचा ब्लॉग बिंदास. मी बघ कसा काढतो. हा आता काढशील ना?
हा बघ, बघून काढेन.
बघून कशाला येड्या, तू भारी काढतो. मला कुठे गेल्या या बघा तुझी काकी का मम्मी, त्या बोलल्या की तू भारी ब्लॉग काढतो.
काकी का मम्मी का चाची,
हा
माझे ब्लॉग बघ जा माझ्या चॅनलवर टाकली.
नक्की बघतो मी, तू पण माझ्या बघशील ना?
जा मरीन ड्राईव्ह, जा मरीन ड्राईव्हचा बघ जा माझा.
बघील, माझ्या बघशील का नाही?
हा भाई बघील ना.
नक्की?
हा नक्की, असं कसं ना बघील.
<laughs> मग ठीक आहे, मग ठीक आहे, चल. सगळ्या दमल्या वाट बघून बघून.
हा या आत्या आहेत हं. दमलो आम्ही वाट बघून कधीपासून येते नवरा नवरी.
काय बोलायचा, नवऱ्याने एवढा टाइम लावलाय
नाही तर काही 1.5 तास झालाय.
बिचारा, एवढा मेकअप केला चांगल्या चांगल्या. आहे आहे. आणि इकडं पण आहे जेंट्स कंपनी आणि इकडे लेडीज कंपनी आहे.
यांना पण बसवा या तुम्ही पण इकडं.
जेवल्या का सगळ्या? पोटभर?
काय रे?
मग एवढा टाइम लावला, आता काय बोलायचा. इकडं मेन वर्मा आहे आमची, सगळ्यात मेन, फुल खुश.
हा बोल.
आता काय,
सून आल्याबद्दल.
आता नुसतं फिरायला जातील पण भेटणार नाही आम्हाला पण बाल्या.
मग काय दोन दोन सून आणणार रे.
बाल्या आम्हाला नाही भेटणार, पण त्याचा काय
हा असं आहे का? बाळे भेटत रे.
आलाय, घेतो त्याची व्हिडिओ.
हा.
हे माणूसच नाही दिसत यांचा. दिसला दिसला. अरे जादू बस झाला बोलता, बस झाला, जास्त नको फिरू. मग एक तासानंतर आलाय आमचा गडी चिकना होऊन. आता फोटोग्राफी कर मस्त आहे की.
हा हा, याला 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 ब्लॅक शर्ट वाल्याला.
तर घाई घाई डायरेक्ट मी घनसोलीला आलो हल्दीला कोमलताईचे, आणि परत आलो आता वरातीला बाल्याच्या. निघले वरात. पोरा इथं वाटायला लावलंय बघा कुठे चालले माल घेऊन. पोराही नाद केला पण वाया नाही गेला. डीजे कर डायरेक्ट.